नमस्कार, savita labade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे घरच्या घरी लहान मुलांसाठी पिझ्झा. एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि एक वाटी दही. तर हे दही आपण सर्वप्रथम घ्यायचंय, त्यानंतर मैदा, चवीनुसार मीठ आणि आपल्याला बेकिंग सोडा घ्यायचा आहे, एक चमचा घेतलेला आहे. हे आता आपण एकत्र असं हलवून घ्यायचंय आणि थोडंसं पाणी लागेल आपल्याला, ह्या दह्याचंच पाणी आहे. आता आपण हातानेच मळून घ्यायचंय. तर हा जास्त असं मळत नाही बसायचं, एकदम हलक्या हाताने असं गोळा करून घ्यायचा आहे. आता याच्यावर आपल्याला थोडंसं तेल सोडून घ्यायचंय, म्हणजे जास्त आपल्या हाताला चिटकणार नाही. आता हे जरा साईडला ठेवून घेणार आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये भाज्या परतून घ्यायच्या आहेत. मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि अगदी जास्त आपल्याला शिजवायच्या नाही आहे भाज्या, फक्त परतून घ्यायच्या आहेत. त्यात एक चमचा जिरे, आता मोहरी जिरे चांगले तडकलेले आहेत. कांदा, कांद्याची पात, कोबी घेतलेला आहे थोडासा, अगदी थोडासा कोबी घेतलेला आहे मी, शिमला मिरची, टमाटो. आता हे फक्त आपल्याला परतून घ्यायचे आहेत, जास्त फ्राय करायचं नाहीये, त्याचा रंग पण नाही उडला पाहिजे. बघा, अगदी चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचंय. आता गॅस बंद करून घ्यायचा. हे बघा, हे आपले पाच मिनिटं झालेले आहे पीठ भिजून. आता याचे दोन भाग करायचे. आता याच्या खाली मैदा टाकून घ्यायचा आहे आणि हातानेच असं मोठा करून घ्यायचा आहे. तुम्हाला लाटता आला तर तुम्ही लाटा किंवा असं हातानेच मोठा केला तरी चालेल. आपल्याला तव्यावर करायचं आहे, त्यामुळं तुम्हाला तव्याच्या आकारा एवढा करायचा असेल तर तव्याच्या आकारा एवढा करा किंवा छोटा करा. तर हे बघा, एवढ्या आकाराचा आपण करून घेतलेला आहे. आता आपल्याला वरती असंच्या असं नाही उचलता येत, तर मग आपण काय करायचं, याची अर्धी घडी करायची, नाहीतर चार घडे केले तरी चालेल. आणि अल्लाद उचलून वरती ठेवायचा.
आणि असा उचलून घ्यायचा आहे. तर आता गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि एक साईड आपल्याला भाजून घ्यायची. हे बघा, असं एक साईड चांगली कडक होऊन द्यायची. अशी कडक झाली ना, एक आपल्या दोन्ही बाजूने भाजल्या जात नाही, म्हणून आता बघा मी एक साईड पूर्ण भाजून घेतलेली आहे, छान अशी कडक. आता याला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, कारण तेल लावलं म्हणजे आपल्याला इथं टोमॅटो सॉस वगैरे लावायचा आहे ना. सॉस लावून घ्यायचा आपल्याला. आता हा टोमॅटो सॉस आपण लावून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला चांगलं चीज पेरून घ्यायचंय. आता कर ना चालू. आता यावरून आपल्याला ह्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. सर्व भाज्या अशा छान टाकून घेतल्या ना, त्यावरून पुन्हा आपल्याला ते चीज टाकून घ्यायचं. आता यावरून आपल्याला पुन्हा चीज पेरून घ्यायचंय. भरपूर चीज असलं ना एकदम छान लागतो पिझ्झा आपला घरच्या घरी लहान मुलांसाठी. हे बघा, घरच्या घरी कढईमध्ये लहान मुलांसाठी पिझ्झा बनवलेला आहे मी. दहा ते दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेणार आहे. एकदम बारीक ठेवलेला आहे. दहा मिनिटं आपण वाट बघूया. तयार आहे घरच्या घरी. आता हा आपण काढून घेणार आहे एका जाळीवर. हे बघा, छान झालेला आहे. आता याला एक दोन मिनिटात आपण कट करणार आहे. आता लहान मुलांना आपल्याला पिझ्झा द्यायचा आहे. खूप छान झालेला आहे घरच्या घरी, अगदी मस्त घरच्या घरी आपला पिझ्झा तयार आहे लहान मुलांसाठी. तर आपल्याकडे चीज कमी पडलेलं आहे थोडंसं. तर हा पिझ्झा मी घरच्या घरी बनवलेला आहे. तुम्ही सुद्धा करून बघा, खाऊन बघा आणि कसा झाला आहे. मस्त खा, स्वस्त राहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, बेल आयकॉनवर प्रेस करत चला. धन्यवाद.